नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता एप्रिल महिना जवळजवळ अर्धा झालेला आहे. मुलांच्या एक्झाम्सही झालेल्या आहेत आणि सर्वांची गावी जाण्याची तयारी चालू आहे की नाही? म्हणजे कोकणातच नव्हे तर सर्वच जण गावी जातात एप्रिल मे महिन्यामध्ये. आणि आता कोकणाबद्दल बोलायचं तर आपण म्हणतो कोकण म्हणजे स्वर्ग, कारण कोकण हे निसर्ग समृद्धीने नटलेलं आहे. मग kokancha vikas पण हा झालाच पाहिजे की नाही? तर मूळ मुद्द्यावर येऊया. आता कोकणात जायचं म्हणजे कोकणामध्ये फिरायचं म्हणजे कोकणात काय किंवा गावी लाल परीने आपल्याला प्रवास करायला आवडतं ना, सगळ्यांनाच आवडतं लाल परीने प्रवास करायला. पण लाल परीने प्रवास करणं हे सेक्युअर आहे का? फ्रेंड्स, मी नुकताच अनुभव घेतला आहे. मी माझ्या मामाच्या गावी गेले होते, हर्चे या गावी. तर मी अनुभव घेतला की तेथील रस्त्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे ना, अतिशय बिकट आहे. माझ्या मामाचं गाव हर्चे आणि डोरले या गावाला जोडणारा जो रस्ता आहे तो अतिशय बिकट आहे. आणि रस्त्यांची परिस्थिती म्हणजे इतकी बिकट आहे ना, डांबर तर नाहीच, खडीखडी दिसते पूर्ण रस्त्यावर आणि खड्डे पडलेले आहेत, नुसते मोठमोठे खड्डे. आणि हे खड्डे म्हणजे कमी कमी अंतर नाही तर जवळजवळ 3.5 किलोमीटरचा जो प्रवास आहे लाल परीने, अतिशय भयानक परिस्थिती. आणि मी हे प्रत्यक्ष लाल परीने प्रवास करताना पाहिलंय आणि मी शूटिंग घेतलं ड्रायव्हरच्या मागे, म्हणजे तिथून उभं राहून मी त्यावेळी माझ्या हातात मोबाईल होता आणि मी मोबाईलने शूटिंग केलं. आणि इतकी मला भीती वाटत होती ना उभं राहायला पण, कारण गाडी नुसती उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला झुकत होती. म्हणजे वाटतच नव्हतं की मी एस टीने प्रवास करते, असं वाटत होतं की मी होडीत बसले की काय. आणि इतकी गाडी हलत होती ना, प्रचंड हलत होती. आणि ड्रायव्हर महाशय तर पूर्ण उडत होते. आणि मी पाहिलं की लोकंसुद्धा पूर्ण सीटवरून उडतायत लोकं. किती भयानक परिस्थिती. आणि ड्रायव्हर उडताना मी पाहिले तर मला इतकी भीती वाटत होती ना, तुम्हीच विचार करा की अशी परिस्थिती असताना अचानक जर ड्रायव्हरचा ताबा सुटला गाडीवरून तर केवढा मोठा अनर्थ होईल. आणि लाल परीचे अवयव खिळखिळे होतात तर होताच, पण आपली सुद्धा हाडं पूर्ण खिळखिळी होतात हो. आणि या लाल परीने छोटी बाळं प्रवास करत असतात, सिनियर सिटीजन्स असतात. कसा प्रवास करायचा या गाडीने तुम्हीच सांगा. आणि या रस्त्यांना जबाबदार कोण?
आपण आपलं घर चांगलं व्हायला पाहिजे, चांगलं दिसावं म्हणून आपण आपल्या घरात सुधारणा करतो की नाही? मग आपल्या गाड्यासुद्धा याच रस्त्यावरून धावत असतात. मग ह्या रस्त्यांची सुधारणा कोणी करायची? तर हे सगळं काम ग्रामपंचायतीचं आहे हो. कारण गावामध्ये कोणत्याही ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निरसन करण्याचं काम कोणाचं आहे? ग्रामपंचायतीचं. आणि हे माझ्या कोकणातच नव्हे तर महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण देशामधील खेड्यांची हीच परिस्थिती आहे. तर मला हेच वाटतं की सगळ्यांनी एकजुटीने ग्रामपंचायतीकडे गेलं पाहिजे, अर्ज केला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या गाड्याच या रस्त्यांवरून धावत नाहीत, तर अधिकारी यांच्या पण गाड्या याच रस्त्यावरून धावत असतात ना हो. मग हे खेड्यांची सुधारणा झाली पाहिजे की नाही? तर अशा काही जर समस्या तुम्हाला आल्या तर तुम्ही एकजुटीने ग्रामपंचायतीकडे गेलं पाहिजे. तर तुमच्याही गावी हीच परिस्थिती असेल.
पाहू शकता तुम्ही कसा रस्ता आहे. पूर्ण असं वाटतंय की आपण होडीमध्ये बसलोय. आपण म्हणतो सुंदर माझं कोकण, पण या कोकणची काही अवस्था आणि याकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. असं वाटतं की म्हातारी वगैरे माणसं, वृद्ध माणसं जी असतील ना आणि छोटी बाळं ह्यांनी कसा प्रवास करायचा, पूर्ण हाडं खिळखिळी होऊन जातील असा हा रस्ता आहे. हे बाळ पण बघा कसं वैतागलंय, कंटाळलंय, कंटाळलं ते बाळ. हे बघा. हा मग बाळ वैतागलं ते काय. हो, तुला बीच फिरायचं होतं, बघितली ना कशी गाडी? गाडी पाहिजे होती ना तुला बीचवर जायला? पाहिली कशी गाडी आहे? हा काय रे बा, गाडीमध्ये येशील परत? परत म्हणशील काय गाडीने जाऊया, एसटीने जाऊया? <laughs> बोलशील काय बाबू? नियर बाबू बोलशील काय परत एसटीने जाऊया? बघ कशी गाडी हलते बघ. आता जो भयानक रोड आपण पाहिला तो harche dorle road होता आणि या रोडची परिस्थिती अतिशय खराब. मामाने मला या रस्त्याबद्दल माहिती दिली होती, पण मी आज एसटीमध्ये बसल्यावर या रस्त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. अतिशय बिकट अवस्था आहे या रस्त्याची. हे छोटं बाळ पण खरंच खूप वैतागलं, उलटीसारखं व्हायला लागलं त्याला. या रस्त्यांबद्दल मी अगदी लहानपणापासून बोलत आले माझ्या आईकडे की आई, हर्से गावातले रस्ते किती ते खराब आहेत ते. पण आता इतकी वर्ष झाली आणि अजूनही या रस्त्यांची परिस्थिती आजही तितकीच खराब आहे. काहीही सुधारणा झालेली नाही आहे. हर्षदा, तुझा रोजचा प्रवास कसा असाच असतो ना? हर्षदा तर नेहमीच येत असते, मामाची सून आहे.
काय रस्ता मस्त आहे, वा वा वा, एकदम छान रस्ता, काय भारी रस्ता आहे ना, वा वा वा. हो, एकदम भारी रस्ता. कोकणातले रस्ते किती चांगले, वा वा, भारी भारी रस्ते एकदम. नक्की बसमध्ये बसलोय की होडीमध्ये बसलोय कळत नाही. बापरे, झाला का चांगला रस्ता आला? चांगला रस्ता आला?
आला आला आला
आला ना? ओके.
त्यांना व्हायरल करा.
मया, त्या रस्त्याबद्दल तुला काय बोलायचं आहे? आता जो रस्ता आपण प्रवास केला, कसा रस्ता आहे? किती वर्षापासून आहे रस्ता?
रस्त्या जवळजवळ 2-3 वर्ष अशीच परिस्थिती आहे.
हां
रस्त्यामध्ये काय सुधारणा होत नाही.
हां.
त्या लोकांची फारच गैरसोय झालेली आहे ह्या रस्त्यामुळे. तर या रस्त्याचं लवकरात लवकर काम व्हावं अशी गाडीतील बसलेल्या लोकांची हे आहे मागणी.
तुम्हाला हां हां, तुम्हाला काय बोलायचं आहे? <laughs> बोला.
खराब आहे,
म्हातारा माणसांचे पूर्ण हाल. हा,
तर लोकांचे पुरे हाल झालेले आहेत.
हाडं खिळखिळी होतील, खिळखिळी.
तर फ्रेंड्स, माझ्या व्यथा मी तुम्हाला सांगितल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. माझ्या गावाचा नाही, माझ्या मामाच्या गावाचा नाही, तर महाराष्ट्राचा नाही, तर पूर्ण देशातील खेड्यापाड्यांचा विकास हा झाला पाहिजे. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.